नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
राजु शेट्टी साहेबांचं आंदोलन खरंच शेतकऱ्यांना भोवलं का? कारण ह्या वर्षी तुमचं आंदोलन खूप चांगलं होतं. आम्ही त्या आंदोलनाला पहिल्यांदा सॅल्यूट करतो. आंदोलन काय होतं की गेल्या वर्षी साखरेचे भाव वाढले आणि भाव वाढल्यामुळे गेल्या वर्षीच्या ऊसाला जे गेल्या वर्षी जे ऊस आम्ही पाठवलाय त्याला चारशे रुपये दर मिळाला पाहिजेत. तसंच ह्या वर्षी जे ऊस पाठवणार आहेत त्यांना एफ आर पी प्लस दोनशे रुपये दर मिळाला पाहिजे. आंदोलन चालू झालं आणि आपण आंदोलन अशा वेळी चालू केला ज्या वेळेला बरोबर राज्यातले सगळे कारखाने चालू झाले. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, पंचवीस दिवस साहेब आपलं आंदोलन चाललं. आणि त्या आंदोलनाला आम्ही आज बोलतोय म्हणून सर्वांनी भरभरून आम्ही पाठिंबा दिला, कारण शेट्टी साहेब आहेत, नेतृत्व करणारी व्यक्ती आहे. शेट्टी साहेब म्हटले की त्यांचा शब्द जो आहे तो आपण डावलायच नाही. पंचवीस दिवस साहेब आम्ही आपल्याला सगळ्यांना सहकार्य केलं. ह्या पंचवीस दिवसात मध्ये काय झालं की आपण ज्या वेळेला आपण ठेवली मागणी सगळ्या कारखानदारांसमोर ठेवली की चारशे रुपये मिळाले पाहिजेत, दोनशे रुपये मिळाले पाहिजेत, त्याचा शेवट साहेब काय झाला, फक्त पन्नास आणि शंभर रुपये. जे एफ आर पी होती ज्यांनी दिली नव्हती त्यांना शंभर रुपये, ज्यांनी एफ आर पी दिले पन्नास रुपये कमी पडले त्यांना पन्नास रुपये. म्हणजेच काय झालं, शंभर रुपये हा पूर्ण आंदोलन एकंदरीत गुंडाळलं गेलं. गुंडाळलं गेलं म्हणतोय कारण आपल्याला खूप माहिती आहे की राजकीय नेते आंदोलन कसं गुंडाळतात. आम्हाला माहिती आहे तुमची दमछाक होत होती, आम्हाला माहिती आहे तुम्ही फसत होता. मात्र तरी सुद्धा लोकांना वाईट काय वाटत होतं, कर्नाटकातले कारखाने चालू आहेत, कर्नाटकामध्ये ऊस जोरात चाललाय, कर्नाटकामध्ये दर एकोणतीसशे रुपये आहे, मात्र कर्नाटकात किती जरी चालू असलं तरी आपण पाठिंबा द्यायचा तर तो आमच्या शेट्टी साहेबांनाच द्यायचा, म्हणून तमाम जनता आपल्या पाठिंबा उभा राहिली. कोल्हापूर पुणे जो रस्ता जो आहे त्या रस्त्यावरती आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं, आम्ही सगळ्यांनी साथ दिली. मात्र साहेब त्यावेळेला आपली कलेक्टर समोर जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये ठरलं की येणाऱ्या दोन महिन्यामध्ये हे जे काही पन्नास किंवा शंभर रुपये जे आहेत ते लवकरात लवकर द्यावे. आंदोलन संपलं, कारखाने चालू झाले. कारखाने चालू झाल्यानंतर साहेब मला एका गोष्टीची खंत वाटते की हे सगळे कारखाने चालू होत असताना आज रोजीचं दयनीय जर अवस्था जर बघितला तर मला सांगा, आपलं आंदोलन कधी चालू झालं आणि संपलं कधी? आज जर बघितला तर जे आपण दोन महिन्यामध्ये पैसे दिले पाहिजे होते कारखानदारांनी पैसे दिलेले नाहीत. बघा, पहिला मुद्दा, जे पैसे द्यायला पाहिजे होते ते पैसे दिलेले नाहीत. दुसरी गोष्ट, त्यावेळेला आम्ही कर्नाटकातनं ऊस आणला, काही कारखानदारांनी म्हणजे हेमरस कारखान्यानं कर्नाटकातनं ऊस आणला. मला वाईट वाटतंय साहेब की त्यावेळेला एका शेतकऱ्याचं ट्रॅक्टर जाळलं. का जाळलं? कारण हिथं तुम्ही ऊस का घालताय, आमचं आंदोलन चालू आहे. साहेब मला सांगा, एकोणतीसशे रुपये दर कर्नाटकात आहे, एकतीसशे रुपये दर महाराष्ट्रामध्ये आहे. अशा वेळेला सुद्धा आम्ही त्यावेळेला आंदोलन होतं म्हणून त्यांचे ट्रॅक्टर जाळले.
जाळले, केसेस दाखल झाल्या. मात्र वाईट एका गोष्टीचं वाटतंय की जवळजवळ पंचवीस दिवस बिद्री कारखाना राहू दे, डीवाय पाटील राहू देत, घोरपडे राहू देत, हेमरस राहू देत, इकोकेन राहू देत, दौलत राहू दे, सगळे जे कारखाने होते ऍक्च्युली महाराष्ट्र राज्य म्हणायला, कारण महाराष्ट्र राज्य नाही त्याच्यामध्ये येते कोण की ह्या कोल्हापूर जिल्ह्यातले काही कारखाने येतात. साहेब वाईट एका गोष्टीचं वाटतंय, ते कारखाने त्यावेळेस बंद राहिल्यानंतर आज एका गोष्टीचं वाईट वाटतंय की आज रोजी आंदोलन खूप चांगलं झालं, सपोर्ट सगळ्यांचा मिळाला, मात्र साहेब आज अवस्था बघा, माझा जो टोळी मालक जो आहे, टोळी मालक, तो टोळी मालक बिचाऱ्यानं टोळी मुकादमांना कारखान्याकडनं काढून लाखो रुपये दिले होते. कारखाना लेट चालू झाल्यामुळे त्या टोळी पळून गेल्या. आता मला सांगा, ह्या टोळी मालकांनी काय करायचं? ज्यांनी पाच पाच सहा सहा लाख रुपये काढून टोळी मुकादमांना दिल्या, ते मुकादम इथे येऊन म्हणले तुमचे कारखाने चालू नाहीत, आम्ही काय करणार, आम्ही जाणार, आणि ते गेले. मला सांगा, बिचारे टोळी मुकादम साहेब ह्या खोलीमध्ये रडतायत, मी बघतोय नेहमी. त्या टोळी जे मालक आहेत त्यांनी काय करावं साहेब, अक्षरशः मी स्वतः बघितलंय ह्या टोळी मालकांची जी अवस्था आहे ना, मी जगामध्ये सगळी सुखदुःख जर बघितला तर एवढी वाईट अवस्था, एवढी वाईट अवस्था ह्या टोळी मालकांसारखी जगात कुठं नसेल. बिचारे रडतायत, बायकांची सोनी बँकेत ठेवलेली आहेत, रात्रंदिवस झोप नाहीये, बीपी लागलेली आहे, शुगर लागलेली आहे. कारखानदार त्यांना म्हणतात तुम्ही पैसे द्या, पैसे द्या, ह्यांचे पैसे तर गेले टोळी मुकादम बीड, उस्मानाबाद, लातूर, ह्या लोकांनी करायचं काय साहेब? कारखाना लेट चालू झाल्यामुळे फार मोठा परिणाम तिथं झाला. दुसरी गोष्ट बघा की हे सगळं होत असताना टोळी मुकादमांना फसवणूक झालीच. आज रोजी शेतकरी जे ऊस घालतायत त्यांचा ऊस लेट आता गेल्यामुळे कारखान्या कारखान्याला मोठा प्रॉब्लेम इथे काय झालाय की जी खुशाली जी असते, पहिली दीडशे रुपये घ्यायची, दोनशे रुपये घ्यायची, फेब्रुवारी महिना आला तरी ऊस जात नाही. शेतकरी साहेब तीनशे तीनशे चारशे चारशे रुपये आता खुशाली म्हणून देतात. आणि माझी वाईट एका गोष्टीचं वाटतंय की जे टोळी मालक सुद्धा, म्हणजे टोळीमध्ये जे काम करणारी मुलं आहेत ते सुद्धा शेतकरीच आहेत, आणि टोळी जे बिचारे शेत शेतकरी आहेत ते शेतकरीच आहेत. जेव्हा तुम्ही त्यांच्याकडनं दीडशे दोनशे तीनशे साडेतीनशे रुपये घेताय, चारशे रुपयेपर्यंत घेताय, त्यावेळेला जरा विचार करावा लागेल मित्रांनो. कारण आपण यावर्षी शेतकरी आहोत, टोळीमध्ये काम करतो, पुढच्या वर्षी आपण टोळीमध्ये नसू, त्यावेळेला विचार करा की आपली अवस्था काय होणार आहे. मात्र शेट्टी साहेब लक्षात घ्या की हे दीडशे दोनशे तीनशे चारशे पाचशे पाचशे रुपये जे टनाला घेतले जातात, टनाला, त्या शेतकऱ्यांनी काय करावं? म्हणजे एकीकडं टोळी जे एवढे मालक आहेत ते भिकेला लागले, शेतकऱ्यांना पन्नास ते शंभर रुपये मिळवण्यासाठी आज चारशे चारशे पाचशे रुपये द्यावे लागतात.
आणि हे सगळं होत असताना सगळ्यात वाईट वाटतंय की आज रोजी जर बघितला की कर्नाटकातनं त्यावेळेला ऊस येत असताना आम्ही त्याला अडवत होतो. का? कारण महाराष्ट्र राज्यातल्या कारखानदारांनी एवढा दर दिला पाहिजे. साहेब आज सांगा, ह्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हजारो टोळ्या आज आलेत, हजारो टोळ्या इथं आलेत, हजारो टोळ्या. आणि त्यांचा दर किती मिळेल कर्नाटकातला? फक्त दोन हजार नऊशे रुपये दर आहे. मला सांगा, तिथून जर ऊस आला तर आम्ही त्यांची ट्रॅक्टर जातोय आणि आज हजारो ट्रक जात असताना आम्ही काय करतोय? काय शांत बसलोय आपण? म्हणजे हजारो ट्रक महाराष्ट्रात ऊस जायला चालतोय, तो बी एकोणतीसशे रुपये दरामध्ये, आणि एकतीसशे रुपये दर इथं मिळत असताना आपण मात्र आंदोलन करतोय. साहेब काय नेमकं चाललंय? बरं, याच्यामध्ये नुकसान कोणाचं होणार आहे माहितीये? जे बिचारे टोळी मालक ज्यांनी कर्ज काढलंय कारखान्याकडनं, आता मला सांगा येणारे पंधरा ते वीस दिवस त्यांना महत्वाचे आहेत. येणारे पंधरा ते वीस दिवस त्यांना महत्वाचे असताना जर समजा असा ऊस जर बाहेर जायला लागला तर त्या बिचाऱ्या टोळी मालकांनी करायचं काय? त्या शेतकऱ्यांनी चारशे ते पाचशे रुपये, तीनशे, चारशे, पाचशे रुपये खुशालीतून करायचं काय? साहेब मला मान्य आहे, हा विषय सुरुवातीला तुम्ही जो घेतला तो याला आम्ही सॅल्यूट करतो. मात्र आता सुद्धा सांगतो तुम्हाला, ह्याच्यावरती मग उपचार काय? ह्याच्यावरती उपचार म्हणजे राजु शेट्टी हे ह्याला परत उपचार सुद्धा करू शकतात. जसं मी परवाशी सांगितलं, मराठा आरक्षणमध्ये क्युरेटिव्ह पिटिशन आहे ना, उपचारात्मक पद्धत. कशी पद्धत आहे की साहेब तुम्ही शेतकऱ्यांचे नेते आहात, जसं येणारा ऊस आम्ही थांबवला होता कर्नाटकातनं, जाणारा थांबवा ना, कारण हे थांबवल्यामुळे काही फायदे होणार आहेत. शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे कारण त्यांना दोनशे रुपये दर जास्त मिळणार. टोळी मालकांचा फायदा होणार आहे कारण त्यांनी जे घेतलेले जे पैसे आहेत, घेतलेले जे पैसे आहेत कारखान्याकडनं, ते पैसे त्यांचे पेड होणार आहेत. मग साहेब आम्ही का करू शकत नाही सांगा? का करू शकत नाही? प्रत्येक गावोगावी प्रत्येक ठिकाणी आपले कार्यकर्ते आहेत, आम्ही पण कार्यकर्ते आहोत. मला सांगा, एवढी चांगली जर घटना जर घडत असेल, येणारा ऊस साहेब बघा, कर्नाटकातले ऊस सगळे संपलेले आहेत, त्यांनी पाच पाच सहा सहा लाख रुपये लाख क्रशिंग केलेलं आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यातले, कोल्हापूर जिल्ह्यात सांगतोय, चंदगड तालुक्यातले मी सांगत नाही, सगळे कारखाने कमी त्यांचं क्रशिंग झालेलं आहे. ह्याला कारणीभूत साहेब आपलं आंदोलन ठरलं. बरं, आंदोलन ठरलं म्हणून आपल्याला दोष देत नाही, कारण तुम्ही शेतकऱ्यांचे नेते आहात. तुमच्या हातात साहेब आता एकच ताकद आहे, जसा तुम्ही कर्नाटकातला ऊस आपण थांबवला तसाच आता महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्यातला ऊस जो बाहेर जाणार आहे तो साहेब थांबवावा लागेल. ह्याच्यामुळे काय होईल, शिरोळचा दत्त कारखाना राहू देत, घोरपडे कारखाना राहू देत, कुठलाही राहू दे कारखाना, हे कारखान्यांना बिद्रीपासून सगळे कारखान्यांना कुठंतरी एक जी आपली रिकव्हरी राहू देत किंवा त्यांचं जे काही क्रशिंग जे आहे ते वाढेल, शेतकऱ्यांना चांगला दर मिळेल. आणि माझा सगळ्यात महत्वाचा महत्वाचा काही हेतू काय, माझ्या शेतकऱ्यांना दोनशे रुपये जे आता कमी व्हायलेत, ते जास्त मिळतील. कारण मी आजचा विषय कारखानदारांसाठी नाही करत, माझा विषय एवढाच आहे, माझे टोळी मालक आहेत, बिचारे भिकारी झालेत, बायकांची सोनी बँकेत नाही आहेत, त्यांच्यावरती एवढं कर्ज जीवनात कधी झालं नव्हतं ते कर्ज झालंय. आपण याची काळजी घ्याल, निश्चितपणे याला साथ द्याल. आणि शेट्टी साहेब, आपण सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांना, माझ्यासहित सगळ्यांना हा एक आदेश द्याल की बाबा, किंवा आपण एक व्हिडिओ कराल की ज्या पद्धतीनं आम्ही त्यावेळेस कर्नाटकचा ऊस इथला पाठवला नाही बाहेर, किंवा बाहेरचा ऊस इथे घेतला नाही, त्याच पद्धतीनं चंदगड तालुक्यातला आजरा, गडहिंग्लज, कोल्हापूर जिल्ह्यातला ऊस हा महाराष्ट्र राज्यातले जे कोल्हापूर जिल्ह्यातले कारखाने त्यांनाच मिळेल आणि माझ्या शेतकऱ्यांना एकोणतीसशे रुपये दराऐवजी एकतीसशे रुपये मिळतील आणि माझ्या जे जिल्ह्यातले जे सगळे जे टोळी मालक आहेत त्यांना एक पंधरा दिवस जास्त काम मिळेल आणि ह्या कामामुळे त्यांच्यावरती येणार संकट टळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला खात्री आहे साहेब, कारण मी तुमचा चेला आहे आणि ही गोष्ट तुमच्या हातात काय आहे, कारण तर लोकांना साहेब गैरसमज काय होईल माहितीये काय काय होईल माहितीये, ह्या वर्षी तुमच्या आंदोलनामुळे कर्नाटक राज्यातले सगळे कारखाने पुढे गेले आणि महाराष्ट्रातले कमी पडले. कुठंतरी जातीवाद जोडायला नको साहेब, कुठंतरी तुमच्या खासदारकीवरती प्रश्नचिन्ह व्हायला नको साहेब. आपल्या हातामध्ये जसं ते आंदोलन घेतला त्याच पद्धतीनं मला खात्री आहे येणारे सुद्धा पंधरा ते वीस दिवस आपल्या हातात आहेत साहेब, तुम्ही शंभर टक्के पूर्ण करणार आणि सगळ्या आमच्या सगळ्या यांना आदेश देणार. शेतकऱ्यांना पण तुम्ही सांगणार की बाबांनो तुम्ही दोनशे रुपये नुकसान करून हे करू नका. आणि मला खात्री आहे साहेब, आम्ही सांगण्या इतपत तुमच्या एवढे मोठे नाही, मात्र जे लोकांचे विषय असतात ते मांडणं आमचं कर्तव्य आहे, ते मांडलेलं आहे. मला खात्री आहे तुम्ही शंभर टक्के शेतकऱ्यांना न्याय द्याल आणि शेतकऱ्यांचे नेते म्हणून ज्या पद्धतीने पूर्वीपासून काम करताय त्याच पद्धतीनं भविष्यात सुद्धा काम कराल. आणि